तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा थंडी भरपूर सुटलेली आहे आपल्याकडं. आणि आता चालू आहे सकाळ सकाळी स्वयंपाक करायचं काम, कारण सगळं आवरलं बाकीचं. आणि शंभू पा कसं पळत आलं. शंभू चाल, पोळी खायची चाल. चहा पाणी आता चालू आहे कविताचं मधी, म्हणलं तवर आहे ना पोळ्या करून घ्यावा, म्हणजे मग बरं राहतं जरा पटकन सकाळी सकाळी लवकर आवरलं ना तर मग कापूस बी राहिलेला याचायचा. मग म्हणलं सकाळी जशी लवकर आवरलं मग लवकर जाता येईल दर्शी. शंभू अरे अरे काढा नको देऊ, सोमपापडीला बोल ना वय, जाय बरं जाय बरं सोमपापडीला बोल ना, जाय जाय सोमपापडी.
चल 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 चल. शंभू पहा आता कढीपत्ता घेऊन आला भाजी करायला. शंभू काय करायचं? भाजी करायची ना? चल. झाले का भाकरी?
आता तर लागले बाई, एक तर तिकडं गारठ आहे, थंडी वाजू राहिली तिकडं.
हा ना, थंडी नाही. चल चल मग चल. हो पडशील. काय? चल इकडे चल. चल ना इकडे. तर आता मम्मी पप्पा पण बसलेले आहे चहासाठी आणि शंभूला पण चहा प्यायचा आहे.
आणि आपलं चहा.
शंभू थर्मस घेऊन आला काय चहा प्यायला?
हा, मग आम्हाला चहा प्यायचा आहे ना.
सोनपापडी तो ब्रश केला का?
बापू,
मग ब्रश कर ना बाई.
चहा नाही प्यायचा का?
चल पटकन ब्रश करून.
प्यायचा का?
तर पहा सकाळची धावपळ आणि शंभूचं त्यांचं सगळ्यांचं चालू आहे चहा प्यायचं. शंभू पाहिलं का मम्मी कस बसला?
मग चहा पिऊ राहिला ना माझ्या आडी घालून.
<laughs> आडी घालून बसला चहा प्यायला. सोनपापडी बाहेर गेली काय कोण?
कोण धुऊ राहिली?
शंभू झाला का?
शंभू चहा पितो?
शंभू बसला आता आडी घालून.
तर पहा इकडं शंभू चहा दूध पिला का शंभू दादा? तू चला खेळायला. आणि सोनपापडी चालू आहे ब्रश करायचं काम. चांगले घस दादा, स्वच्छ निघले पाहिजे बरं का. हावर गरम पाणी आणलेलं आहे मस्त घरातून तिना. आणि चालू आहे आता ब्रश करायचं. शंभू तुला करायचं ब्रश? तू पण धुई तोंड आवर. <laughs> आवर सोन्या आवर. तेव्हा आता शंभू बी आता लगेच पाणी घेऊन काय करतो काय माहिती. घे तोंड धुई दादा तू पण. <laughs> असं काय करतो शंभू तू?
आवरा पटकन, करा ब्रश आणि या लगेच घरात चहा प्यायला बरं का. चला मग. आणि सकाळचं वातावरण पहा किती मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि जनावरं बी आपली कुट्टी ते खाऊ राहिले भारी. आणि खरं तर ग्रामीण भागातलं म्हणजे आपल्या खेडेगावातलं अलगच वातावरण राहत सकाळ सकाळचं. चला चला चला, पाणी भराय शंभू, चला आपल्याला पाणी भरायचं. चल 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 पटकन.
चल चल चल.
ओलं इकडं, इकडं करते शंभू.
शंभू, तू इकडे ये.
शंभू इकडे.
इकडे दे, वल्ला होशील, पळ. पळ, पळ, पळ.
शंभू चल. अरे शंभू नको.
वल्ला होशील तू, इकडे राह शंभू. जा, आजीकडे दे, आजीकडे दे लवकर. आजीकडे दे, पळ.
पाणी आलं.
आजीकडे दे.
आज कमी आहे का ग पाणी?
उलटी केलेली वाटतं मोटर.
हा उलटी वाटतं ग पाणी कमी वर.
हा शंभू वल्ला होशील.
अरे नको ना,
शंभू वल्ला होशील तू.
सकाळी सकाळी पाण्याचं लई गडबड राहते बाई. अरे पाय शंभू कसा वल्ला उरायला. तर आता पाणी पण भरून झालं आणि आता कविता चालू आहे तिकडे भाजी करायचं काम. तर आज मस्त अशी वांग्याची आणि बटाटा मिक्स भाजी बनवून राहिली. दोन्ही मिक्सच आहे ना?
हा, दोन्ही मिक्स ना. दोन्ही मिक्सच भरला होती वांगा बटाटा.
हा. तर हे बघा वांगा आणि बटाटा मिक्स दोन्ही पण कापून घेतलेले ते ना. आणि इकडं मसाला पण रेडी आहे. काय झालं शंभूला?
काय काय झालं शंभू? काय
शंभूला सकाळी सकाळी लई जरा हे येतं बरं का, गारका येतो.
गार काय तुला?
चला आता बाहेर चला, चला
काय भाजी खायची? चला आता बाहेर जायचं आपल्याला.
चला, आंघोळ करणार करायची आंघोळ.
चल, चल, आंघोळ घ्या घालून ताई.
चला आता सोनपापडीच काय चालू आहे काय माहिती इकडं.
काय गडबड चालली?
हे काय आता थंडीच घातल्या ना आंघोळी आता ना.
सोनपापडी, थंडी वाजते बाई.
पाय किती कोकडली.
हा ना शंभू,
शंभू पाय त्याच्या हाताने पावडर लावून राहिला.
त्याच हातात पावडरला इथं. बरं बरं, चला कापूस शेताला जायचं ना.
मग थंडी वाज. हा ना, आवरा पटकन. ते बाई सोनपापडी किती गारठी.
सोनपापडी लय थंडी वाजली तिला आहे ना, जर्किन घालून द्या लगेच.
हा ना.
इकडं. तर आता आंघोळी पण घालून घेतले यांना दोघांना. आणि बघा किती मस्त बसलेले दोघं. आता बाहेर यायचं नाही बरं थंडीचा. बाहेर या ना का सोनपापडी? जर्किन घालायचं का? थंडी वाजली तुला? बरं बरं. शंभू, तुला घालायचं जर्किन? हा का? बरं बरं. मी जर्किन आणते बरं तुम्ही दोघांचे. बाहेर येऊ नका बरं का थंडीचं. आणि कविता लगेच लागली तेव्हा तिकडे भांडे घासायला आता. बाई हे पाणी लईच इकडं आलं ग. आणि इकडं मम्मीची काय गडबड चालू आहे काय माहिती आता.
करडीची भाजी करते दर्शी.
कलटीची भाजी करत्या? हा, तुम्हाला वांग नाही खायचं आहे ना?
आता तळी उचलले नाही ना.
हा ना, आपले तळी उचलायची राहिली बाई. तर मम्मीच पा भाजी कळडीची आणली होती मम्मीनं वावरामधून, तर मस्त अशी भाजी करू राहिल्या. इकडं चुलीवरच करायची काय लगेच? हा का? बरं आहे मग काय. हा, बरं आहे बरं. ते दोन मध्ये बसले पा आता शंभून सोबापडे. हा ना, जर्किन आणा म्हणते दोघांना बी. तर चला आता लगेच आवरून घेतो. तर चला आता बघा आमचे कपडे पण धुवून झालेले. इकडे चालू आहेत कविताच कपडे वाळू घालायचं काम. आणि धुणं भांडे सगळं आवरलं. आणि आता लगेच मम्मीचं काय चालू आहे बघू. मम्मीने मस्त कळडीची भाजी केली, बाजरीच्या भाकरी आणि मस्त बसलेले पा जेवायला.
ये जेवायला, करडीची भाजी खायला यावा ना शंभू.
तुम्ही तर लय लवकर बसले जेवायला आज.
मग आम्ही करडीची भाजी केली मग.
शंभू, सोनपापडी, सोनपापडी तर कवाची तिथं सोफ्यावर झोपेल होती. आंघोळ करत लय थंडी वाजली सोनपापडीला आहे ना. तेल लावेल नाही बरं तिला, तेल लय थिजेल होतं.
लावता येईल नंतर जेवण झालं.
हा ना मग. तर आता लगेच आपल्याला पण जेवण करून घ्यायचे. आवरलं का ग? चल मग. बैल नेले वाटते नाही ना बांधायला? हा ना, गाय आणि ते बांधून घ्यावं लागेल आपल्याला. कापूस चाल जायचं, आवरा लागन बाई पटकन. आता यांचे चालू आहे जेवण, कारण बाकीचे तर आता काय पप्पा कावशी घेतील मम्मी आता जेवायला.
येते ना फरळच परतून.
हा ना, शब्दाना आज गुरुवार आहे तर शब्दाना परतावं लागन. आणि आबा गेले पाणी भरायला आणि सोनपापडीचे पप्पा गेले बैल आणि ते घेऊन, कारण त्यांना स्प्रिंकलर ते बी बदलायचं होतं. त्याच्यामुळं आज काही सगळेजण नाही जेवायला सोबत. आता आबाला डबा नेऊन द्यावा नाही तिकडं. ही कविता कुठे गेली का ना? मग तुम्ही दोघीशी जेवायला असतं काय? हा ना मग. मग आता कविता तू बी घे जेवण करून, मी शब्दान परतून घेत तर.
जेव राहिल्या काय ग?
हा, जेवण तुम्ही लय लवकर जेवण करून घेतला आज.
मला भूक लागली होती आज.
हा ना, मग शब्दान परतला पप्पाला आणि मला गुरुवार, मग त्याच्यामुळं मग ही बसली जेवायला आणि मी बी शब्दान खाऊ राहिली.
हा.
या सगळेजण जेवायला.
मग आता कापूस जायचं का?
कापूस नका येतो आज ना आता. एक जणी बकऱ्या सोडा आणि एक जणी लसूण बिसून आता घासात दांडाला लावा काहीतरी.
पप्पा नाही घरी.
पप्पा ते कोण नाही घरी आज.
हा ना, आज ते गेले आता.
नाही का बाई, बरं झालं आणले.
पोरांनी काय आणलं बा मम्मी?
वांगे आणले पा.
वांगे आणले ते त्यांना.
सोनपापडी चुलीत टाकलं होतं वांग पाय. सोनपापडी एवढं एकच होतं का?
अजून आण.
नको, चटका बसन तिला.
बाकीचे गेले अजून जड.
ती कसं काय
पाय बरं, सोनपापडी आणलं पाय. सोनपापडीला भरीत खायचंय बरं का आता.
हा.
मग काय आता करतो, एक जणीन बकऱ्या सोडतो आणि एक जणीन घासा दांडा लावायचा लसूण मग.
हा ना मग. घासच दांडाला.
बरं बरं. काय करायचं? भरीत खायचं तुला?
बरं पोरांनी लक्ष दिलं.
आणले का?
आणले ना.
भाजले का आता व्यवस्थित बाई?
हे काय शंभूच्या हातात एक आणलं.
पोरांना मस्त भरीत आणि चपाती न ती दी मस्त.
ते चॉकलेट खाऊन घे सोनपापडी, हे होऊन जाईल.
तर चला आता जेवण खावणं बी झाले आणि भांडे कुंडे घासून झालेले आता आमचे.
आता काय करायचं मम्मी?
जायचं आता.
आता एक जणीन बकऱ्या सोडा, एक जणीन लसूण हे लावा, तेवढं मट तयार करा.
हा का?
बरं आहे मग काय.
हा, मटन ते दुपारून नीट करू नाही का?
हा मग काय, तू बकऱ्या घेऊन जाते का तू मग?
हा.
बरं मग. काय शंभू काय कर, चला चला चला, शंभूला यायचं का बकऱ्या चारायला?
चला, काय करायचं? चला आता सकाळपासून चालू होतं काम, तर आता सकाळचं काम पण सगळं आवरलेलं आहे आणि सकाळी सकाळी कशी धावपळ राहते कोणत्या पण कामाची.
आणि इकडं सोनपापडी पा काय केलं बाई, सगळी चूल फोडून टाकली ग.
चूल फोडीन मला आणवाय.
इतकी भारी चूल आणेल होती.
काय शंभू चुल फोडली पाहिजे ना.
हे बाय बाई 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 बाई.
तिने टाकली आता फोडून आता.
आता काय हे बाय, किती मस्त चूल होती ग सोनपापडे. पाय बरं, आईने किती भारी चूल खेळायला आणली तुला, तिने टाकली फोडून.
तिने टाकली फोडून आता.
चला आता काय, जाऊ दे मरदे. हा आता आता काय जोडी तो फोडली ती ना, आता झालं.
शंभू आता झोपून राहणार तू तुटी.
चला चला आता.